वसमत तालुक्यातील कुरुंदा इथं दुर्गा माता सभागृहामध्ये भव्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रथम राष्ट्रमाता जिजाऊ आणि राजमाता अहिल्याबाई होळकर आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन विविध महिलांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं.
एकादशीचे औचित्य साधून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त दोन हजार महिलांना हळदी कुंकू लावून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देण्यात आली. एकादशी निमित्त हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांचा गौरव करण्यात आला. विविध महिलांनी यावेळी मार्गदर्शन केले. महिलांचा भव्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला असून कार्यक्रमाच्या अध्यक्ष ताईबाई गणपतराव दळवी, प्रमुख पाहुण्या वर्षाताई राजूभैया नवघरे, कांचना प्रकाश शिंदे, सीमा छत्रपती जाधव, जयश्री तानाजी बेंडे, कौतुजा बालाजी ढोरे आणि गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आभार प्रदर्शन शालिनीताई दळवी, अर्चनाताई दळवी, गंगूबाई त्रिमले यांनी केले. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.